नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी वांबोरी आवकाली चार क्विंटल कमाल दर पाच हजार नऊशे शहात्तर रुपये, किमान दर पाच हजार नऊशे शहात्तर रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे शहात्तर रुपये. पुढील बाजार समिती कारंजा जिल्हा वाशिम आवकाली एक हजार दहा क्विंटल कमाल दर सहा हजार चारशे पंधरा रुपये, किमान दर पाच हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पंच्याण्णव रुपये. पुढील बाजार समिती रिसोड आवकाली एकशे पन्नास क्विंटल कमाल दर सहा हजार तीनशे साठ रुपये, किमान दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार रुपये. लातूर आवकाली सहाशे सोळा क्विंटल कमाल दर सहा हजार आठशे बारा रुपये, कमाल दर किमान दर सहा हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये.